तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 21, 22 या तारखेला 65 किंवा 60% व्याप्ती असलेल्या भागात प्रमाणात पाऊस झाला आहे. आणि आता तुम्ही आज कालच्या लाईव्ह मध्ये सांगितले की 90% व्याप्ती असलेल्या भागात आज महाराष्ट्रात कुठे कुठे पाऊस राहील?
आज जो रडार बनणार आहे आणि पावसाचा विजांचा कडकडाटासह जी सुरुवात होणार आहे ती नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील बाजू, पश्चिमेकडील बाजू, कन्नड, सिल्लोड, भोकरदनमध्ये सुद्धा होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि शेतकऱ्यांना संध्याकाळी 12 वाजेपर्यंत वेटिंग करावं लागणार आहे आजच्या 23 तारखेला.
हम्म. हम्म.
म्हणजे जो पाऊस होणार आहे, काय होतं लगेच आपण रेकॉर्डिंग देणं आणि शेतकरी लगेच कमेंट करतात की आमच्याकडे अजूनही पाऊस झाला नाहीये. पण आज 23 तारखेला 12 वाजेपर्यंत वेट करायची आहे.
हो.
बराचसा भाग तो कव्हर करेल आणि उद्या राहिलेल्या शेतकऱ्यांना 24 तारखेला 100% व्याप्ती असणारा पाऊस येतो आहे.
हम्म.
म्हणजे आज आणि उद्याची तारीख शेतकऱ्यांची चिंता दूर करणार आहे. महाराष्ट्राच्या सबंध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा आज आणि उद्याच्या डेटला वाढणार आहे.
हम्म. हम्म.
आता जिल्ह्यानुसार जर आपण अपडेट पाहिले तर आज सांगली जिल्हा 90% कव्हर करणार आहे, सोलापूर कव्हर करणार आहे, पंढरपूर, बीड जिल्हा सुद्धा राहिलेल्या भागांना आज तो पूर्ण करणार आहे.
हम्म. हम्म.
लातूर परिसरामध्ये बरेचसे भाग राहिले आहेत, काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले पावसामुळे, पण त्यातलेही काही भाग त्यांनी सोडलेत.
हो.
अशा भागांना सुद्धा तो आज पूर्ण करणार आहे.
हम्म.
त्यामुळे पिकं सुकतायत या संदर्भाची चिंता आहे ती लवकरच मिटणार आहे.
हम्म.
फक्त 24 तासाचा आपल्याला अवधी आहे, 24 तासामध्ये सगळे भाग तो कव्हर करणार आहे.
हम्म.
आणि एक मोठी अपडेट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये 6 तारखेनंतर सुद्धा पाऊस वाढण्याची भीती आहे. म्हणजे 6 ऑक्टोबर पर्यंत आपण पावसाची राहण्याची जी क्षमता सांगितली ती वाढण्याची देखील अपडेट आहे.
हम्म.
तुमच्याकडे काही प्रमुख प्रश्न असतील शेतकऱ्यांचे ते तुम्ही मांडू शकता.
शेतकऱ्याचे हेच प्रश्न आहेत की सोयाबीन काढायला थोडीफार परेशानी आणि अतिवृष्टीमुळे काल रात्री पण विजाचा कडकडासह पाऊस झालाय, काही ठिकाणी अतिवृष्टी प्रमाणात झाली आहे. तर आता अशी हम्म.
आजचा जो पाऊस आहे प्रामुख्याने आपण सांगायचं म्हटलं तर बुलढाणा जिल्ह्यातील काल संध्याकाळी 22 तारखेला सुद्धा रात्रीच्या वेळेला खामगाव साईडला काही ठिकाणी, शेवगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी अशा भागांमध्ये भाग बदलत झालेला आहे.
हम्म. हा. हम्म.
आज त्याही भागामध्ये होणार आहे. जालन्यामध्ये घनसावंगी पट्ट्यात काल दुपारपासून सुरुवात केली आहे, आजही दुपारनंतर सुरुवात करणार आहे.
हम्म.
त्यामुळे येथील शेतकऱ्यांना आज सतर्कतेचा इशारा असेल.
हम्म. हम्म.
मात्र नाशिक आणि अहमदनगर, पंढरपूर, पुणे परिसरात आज रेड अलर्ट बनण्यात येणार आहे.
हम्म.
बीड पुन्हा रेड अलर्ट होते आहे. काही भाग जसे गेवराई पट्टा असेल, माजलसंभा पट्टा असेल, याही भागात ती मजल आहे.
हम्म.
परभणी आहेच, नांदेड आहे आणि नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ हाही परिसर आज चांगला पावसाच्या रडारवरती बनणार आहे.
हम्म. हम्म.
23 सप्टेंबरची कंडिशन आहे. 24 तारखेला राज्यामध्ये सर्वत्र पाऊस राहणार आहे.
हम्म.
त्यामुळे आजचा जो पाऊस काही भागांना जरी सोडलं, 10-5 10-5% किंवा 25% भागांना सोडलं तर त्यांना चिंता दूर करणारा मान्सून आता चांगलाच प्रभाव टाकणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काल परत भारतीय हवामान अंदाजाने असा अंदाज दिला की तुमचा जो पाठीमागे आपण 2 महिन्यापूर्वी एक कॉल रेकॉर्डिंगच्या मार्फत शेतकऱ्यांना अंदाज दिलता की परतीचा पाऊस या तारखेला येणार आहे, तर तोच अंदाज आता भारतीय वेधशाळेनं पण दिला आहे. तर तुम्ही
नाही, ते तर म्हणतात ऑक्टोबर महिन्यामध्ये परतीचा पाऊस पडणार आहे, अजून त्यांनी दिला नाही अंदाज, का दिला?
दिला काल का न्यूज चॅनलवरती पाहिला आम्ही, तर 23 ते 26 तारखेच्या दरम्यान परतीचा पाऊस येणार आहे असं त्यांची एक न्यूज आहे.
म्हणजे THS wheather technology Jalna विभागाच्या अंतर्गत तोडकर हवामान अंदाज लाईव्ह मध्ये आपण जो उल्लेख केला होता तो पूर्णपणे यशस्वीरित्या झालाय.
हो हो
समजा हवामान विभागाने त्याला डिक्लेअर दिली आहे.
हो
आणि यामुळेच आपण ज्या पुढच्या अपडेट्सकडे लक्ष देतो त्या अपडेट यशस्वी होताना देखील दिसतात. आणि शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की येणाऱ्या 24 तारखेपर्यंत संपूर्ण राज्य घेतला नाही तर 25 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपण तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळा देखील बंद करू शकतो तुमच्या कमेंट पाहून सुद्धा.
हो. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे आजपासून तुम्ही फक्त 24 तासापर्यंत वेटिंग करायचे.
हो.
राज्यातल्या सगळ्या भागांना, सगळ्या तालुक्यांना पाऊस झाल्याशिवाय राहणार नाहीये.
हम्म, हम्म. हा पाऊस परतीचाच असेल असं शेतकऱ्यांना कळलं.
हो, हा परतीचाच आहे. परतीच्या पावसाचे पूर्ण लक्षण आहेत. पूर्वेकडनं पाऊस येतोय, काही ठिकाणी दक्षिणेकडनं येतो, काही ठिकाणी उत्तरेकडनं येतोय, पण पश्चिमेकडनं येतो मोसमीसारखा हा पाऊस येत नाहीये.
हो हो. हम्म, हम्म.
आणि धुरकटपणा, धुळीचं वातावरण याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहते. अंधुक धुई, कोरडी धुई असे सगळे लक्षण याच्यामध्ये आहेतच.
हम्म, हम्म. हो हो. आज सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्याला किंवा कोणत्या विभागाला जास्त धोका निर्माण होईल?
आज सगळ्यात जास्त प्रमाणात धोका जो आहे तो म्हणजे भाग आहे, विशेष म्हणजे नाशिक जिल्हा आहे, मालेगाव पट्टा आहे, अहमदनगर पट्टा आहे, नागपूर, पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आहे.
हम्म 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 हम्म
मराठवाड्याबरोबरच विदर्भामध्ये सुद्धा आज चांगली मजल मारणार आहे. जो बहुप्रतीक्षित असलेला संभाजीनगरचा भाग असेल, बुलढाण्याचा भाग असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार भाग असेल, या भागात देखील आज चांगला जोर वाढणार आहे.
हम्म हम्म. तर शेतकऱ्याला एक जाता जाता एक काय महत्वाचा संदेश देता, कारण की आता काही शेतकऱ्याचे थोड्याफार प्रमाणात किंवा काही 50% प्रमाणे.
सगळ्यात महत्वाचा संदेश सगळ्या शेतकऱ्यांना एक महत्वाचा संदेश असा आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही नाराज आहेत, उदाहरणार्थ पाऊस आपल्याकडे आला नाहीये, तिकडेच पडायला लागलाय, ह्या गोष्टीसाठी नाराज आहेत, हे जो पाऊस तुम्हाला हवासा वाटतोय हा 25 तारखेच्याही आत 24 तारखेला तुम्हाला नकोसा वाटणार आहे.
हम्म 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 हम्म. हो.
कारण की जो शब्द आपण वापरला याचा रुद्ररूप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे रुद्ररूप देखील महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे.
हम्म
सुरुवात 21 तारखेला जीव घेण्यापासून झाली, त्यामुळे सतर्क अजूनही राहा.
हम्म हम्म
कुठल्याही गोष्टीवरती अशंका दाखवू नका. महाराष्ट्राला खूप भयानक परिस्थिती अजून पाहायची बाकी आहे.
हम्म हम्म
त्यामुळे येणाऱ्या 24 तारखेला त्याची परिस्थिती देखील येईलच, पण आजपासून त्याचा प्रभाव आणि त्याची क्षमता देखील तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसणार आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळे निश्चिंत राहा, कामे करत राहा, दिलेल्या अलर्टचं पालन करत राहा आणि अंदाज मात्र तुम्हाला आम्ही देतच राहू, प्रयत्नशील आहोतच.
हम्म.
आणि पावसासंदर्भात चिंता कोणीही करू नका.
हो. हम्म
ज्यांचे खडकाळ जमिनी असतील, पाणी देण्याचं काम तुम्ही सुरू ठेवू शकता जर अंदाजावरती विश्वास नसेल.
हम्म
मात्र पाणी दिल्यामुळे सरकी वाऱ्यामुळे पडू शकते, असे अमुक प्रकार देखील घोषणा करणार आहेत महाराष्ट्रामध्ये, याची देखील नोंद घेऊन तुम्ही आताच ठेवा.
हम्म हम्म.
चालेल.
शेतकऱ्याने विजासाठी आपलं सतर्क राहायचं, संध्याकाळच्या वेळेला आपल्या घराकडे जाण्यासाठी त्यांना काही संदेश राहील का?
काही शेतकऱ्यांचं घर दूर असतं तर पत्राचं शेड वगैरे असेल तर अशा ठिकाणी राहू शकता, कारण की त्या ठिकाणी विजांचा फटका जास्त प्रमाणात बसत नाहीये किंवा आर्थिंगचं प्रमाण अधिक असल्यामुळे विजा तर काही हानी पोहोचू शकत नाही.
हं, हं. हं, हं.
पण ज्यावेळेस तुम्ही झाडाखाली किंवा एखाद्या ठिकाणी असाल शेतामध्ये तर तो धोका निश्चित आहे.
हो. हं, हं,
त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा सहारा घ्या. लोखंडी साहित्य, लोखंडी वस्तू काय असेल तर तिथे विजांची न्यूट्रल कंडिशन बनून जाते, त्यामुळे धोका कमी असतो.
हं.
पत्राचं शेड वगैरे असेल तर सुरक्षित ठिकाणी तुम्ही राहू शकता.
तोडकर सर, आता परतीचा पाऊस झाला, आता हे सुरुवात, आता हा परत कधी जाईल आणि वातावरणामध्ये आता किंवा हिवाळ्याचं सीझन चालू होईल तर थंडी कधीपर्यंत सुरू होईल?
चालेल. तर सध्याचं चित्र बघता महाराष्ट्रामध्ये मान्सून हा पूर्णपणे पसरलेला सुद्धा अजून चालू आहे.
हं, हं, हं,
त्याला अडथळे देखील आहेत. बंगालच्या उपसागरात पुन्हा एक प्रेशरचा पट्टा 1 तारखेला बंद, त्यामुळे 2 तारखेपासून 6 तारखेपर्यंत तोही पाऊस बरसणार आहे.
हं,
त्यामुळे 15 ऑक्टोबर पर्यंत तरी महाराष्ट्रातला हा परतीचा प्रवास शांत किंवा निघून जाणार नाहीये असं चित्र स्पष्ट होते.
हं,
ज्यावेळेस परतीचा पाऊस पूर्णपणे महाराष्ट्रातून जाईल त्यानंतर कुठेतरी वातावरणामध्ये थंडावा, गारवा अशा पद्धतीचे वातावरण निर्माण होईल आणि त्याचे लक्षणं आढळून आल्यास आपण तो मॅसेज सुद्धा या सप्टेंबर महिन्याच्या शेवटी किंवा 2 ऑक्टोबर 3 ऑक्टोबर दरम्यान देखील शेतकऱ्यांना देऊया.
हं,
पण 15 ऑक्टोबर पर्यंत तरी परतीचा मान्सून महाराष्ट्रातून हद्दपार होत नाही असे देखील याच्यामध्ये चिन्ह दिसत आहेत.
हं,
आणि यंदाचं थंडीचं सीझन अद्यापही जर स्पष्ट केलं तरीही 20 सप्टेंबर किंवा 20 ऑक्टोबर किंवा 22 ऑक्टोबरच्या दरम्यान संकेत मिळतात मॉडेलवरती की ह्या तारखेपासून होईल, पण यामध्ये 8 एक दिवसाचा कालावधी मागे पुढे होण्याची देखील शक्यता दाट आहे.
हं, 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 हं.
आणि सगळ्यात मोठा एक डिफॉल्ट प्रॉब्लेम सुद्धा दिसतो याच्यामध्ये की यंदा कापूस वेचणीच्या सीझनमध्ये सुद्धा 2 टप्पे पावसाचे बनण्याची देखील भीती व्यक्त करतोय.
हा. हं,
त्यामध्ये नोव्हेंबर महिना असेल आणि डिसेंबर महिना देखील असणार आहे.
हं,
पण ऑक्टोबर महिन्याचं चित्र पाहता हा पहिला आठवडा तर पूर्ण बेतला आहे.
हं, हं,
नंतर पुन्हा एक 22 सप्टेंबरच्याही कालावधीमध्ये किंवा 4 दिवस मागे पुढे परत एकदा एक पट्टा तयार होईल, एक लो प्रेशरची क्रिएटिव्हिटी दिसते आहे.
हं, हं,
आणि ही MGO किंवा ऑलरेडी पॉझिटिव्ह या दोन्हीचा माध्यम दिसण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे याचेही विश्लेषण आपण तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये देऊयाच याबद्दल.
हं,
पण शेतकऱ्यांनी सतर्कता किंवा काम करण्याच्या दिवसाच्या कापूस वेचणीच्या हे अगोदर याचा अलर्ट 15 दिवस अगोदर आपण देण्यात येईल, म्हणजे त्या पद्धतीने नियोजन देखील करता येईल.
हं, हं, हं,
त्यामुळे काळजी नसावी.
हं,
आणि जसं आपण तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं की हा 2 दिवसात पाऊस कसा आहे, त्यामुळे ज्यांना अजूनही चिंता वाटते, ज्यांना अजूनही निराशा वाटते किंवा अंदाज खोटा आहे असं वाटत असेल, त्यांनी फक्त अजूनही 24 तास थांबायचंय आणि ह्या आजपासून 24 तासामध्ये बऱ्याच भागांमध्ये पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही.
हं, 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 हं.
काळजी करायचं काही काम नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि आता हीच माहिती आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकरी पण भरपूर प्रमाणात आपल्याला सपोर्ट करतात.
नक्की.
ठीक आहे, धन्यवाद.